हाय मित्रांनो, अहो काही चिठ्ठी चालू आहे घरात. काय आहे, काय प्रकार आहे नेमका? कोणाला लागले काय?
आद्याला.
काय लागले?
बघ
काय लिहिले त्याच्यावर?
बघ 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 बघ.
नाव लिहिलेत का? शुभम. ओलो कोलो कोलो आमच्या आजूला सगळं शुभम. तुला लागले काय मागे दाव?
मला नाही लागलं.
मग तू कस काय हात मारला सगळ्याच्या आधी? तसला कसला खेळ आहे?
सगळ्यात खाली हातच आहे.
होय.
हम्म.
आणि दोन नंबर कोणाला लागले?
मला दोन नंबर नसतो.
ना एक एक लागतं का?
हा.
ओला ओला एक खेळ लाग खेळा बरं डबल. चलो
आणि हा शेवट आणखी
ए गाडा गाड्या चला चिट्ट्याच्या.
मी शेवट
टाकायचे नंबर.
अरे मोना कुठे गेली आज? होय ना मागे
बाय.
इरबा पोहती काय काय मासा आहे काय जलपरी?
नाही.
हा जलपली पानकुंडी.
पानकोंबडी. तीन नंबरला कोण आहे? ए, तीन कोण नंबरला कोण आहे?
पानकुंडी पानकुंडी माझ्या छोट्या
ए, तीन नंबरला कोण आहे?
तीन नंबरला छोट्या,
हात कोणा टाकलाय?
आदेनी.
नाही, तीन नंबर. आणि तो चार नंबरला का?
पाच नंबरला आहे.
तो किती नंबर आहे? दोन. मी चार नंबरला.
चल
काय आणखी तीनच नाही तुझं काय.
चला असं तऱ्हेने चिट्टा डाव. ए मागे चल पटापट वर.
थांब. काही तर काय जलपली कला लावा.
मला शेवट.
ए चहा पाणी करायचं काय? चहा पाणी
इथून बस आद्याला एकशे.
ए वर घरी चला. ओ ही बूट कोणाचं आहे रे?
माझे
ह्यातला कलर संपला काय अंकू?
कशातलं हाय या.
माझ्यातला आधी. हं, चला.
ते देखील मला इतके.
हं.
ए
कोणती चिठ्ठी लागली अंकीला आमच्या?
तू गप्पच नका दाखवू सगळ्यांना.
दाखव इकडं.
एक चिठ्ठी दाखव.
आता एक चिठ्ठी दे की. आद्याने किती घेतलं? आद्या आद्याकडे एक आधी एक दे त्याला.
आधीच्या मग आहे ते. उई, किती
तुला झाले की चार?
मला तिला काय
दोन तीन चार चार काय
काय लागले छोट्या तुला? काय लागले दाव व्हिडिओ मध्ये दाव.
फेका
सोहम.
फेका.
हा
कुणा टाकले?
चलो. अशा प्रकारे खेळ चालू आहे चिट्ट्याचा डाव. आणि मग टिपणी मारायला आहे.
बुकी पिंगुल आणि मग या छोट्या तीस नाही टाकायची चिठ्ठ्या.
सुट्टी नट म्हणते यार तुला. ए चला टाका पटापटा कालवा करणार
ए लवकर टाका, गलती करू नका.
लव गल्ली काल टाका पटापट.
पटा पटा टाका. कालवा करू नका,
गोंधळ करू नका, भांडण करू नका.
टाकाय.
हागू नका,
ए गप तसलं बोललो माझे.
हम्म, धर.
लवकर टाका.
लवकर लवकर
हा आहे चिट्ट्याचा डाव.
लवकर हात टाका.
अरे अरे छोटे डबल.
माझ्यावर झाला, छोटा आजवर झाला आहे.
कोण जिंकलंय नेमकं? छोट्या ना?
पक्का तुम्हाला दाखवतो मी. मला का चार शुभम आल्या.
हे हो का, शुभमचा तडका आहे. आला का? मागे तुला नाही केलं नाही अजून एकदा मी हजार.
होईल ना का, थोड्या वेळ थांब जरा.
अरे
काय
अगं तिचा झालाय. अरा छोट्या झालाय किंग मेकर.
शिवी
राजा झालाय भंगीच.
गपाय.
शिविनोर शिविनोर
किती मग
तू शेणी मारून लागले. मग
ए चलो चलो, व्हिडिओ दूसरा चालू करेंगे, अब ये एंड कर देंगे. Bye bye,
हिले मार.
बाय बाय, लांब झाले.
पुढच्या भागात भेटू. चला
Bye bye, tata, good night.
मित्रांनो, आम्ही झाले मला जरा संध्याकाळच व्हिडिओ काढायला आणि असेच सर लोक आलेले आहेत वर. <laughs> ए छोटे आपाची गाडी मोडून बाजूला. ही असं नियोजन झालेलं आहे अशा तऱ्हेने. आणि दिवस मावळलेला आहे, थोडाच राहिला आहे आता मावळायचा. आज जरा लेटच झालं व्हिडिओ काढायला. काय ए छोट्या डॉन, ए डॉन का इंतजार. अशा तऱ्हेने मी आता घरचा परिसर धावण्याचा प्रयत्न करीत आहे. संध्याकाळचं नियोजन. अशा तऱ्हेने वाड्यात कोण आहे? अशा तऱ्हेने आकाने खेप आणलेली आहे. <laughs> काय मी तर आहे असंच आहे की आकाला. अमेरिकेला नाही जात, जपानला नाही जात. आका आका दोन खेपा.
दोन झाले दोन.
हो का, आक कशी बसली बघ.
लय भारी.
आणा आज इकडे टाकली काय खेप? कुठं? हा नियोजनबद्ध कार्यक्रम झालाय का? कामच काय बघायचं ना. आज लय खेपा भरल्या, आज दोन तीन बार सारे भरले असते ना तुम्ही. हा कुठे? ए हिला काय हिरवळ आपल्यावर असते ती. ए आणखी काय चाललाय अभ्यास? अरे पण ती मी सरलाच विचारायची असते. इथं सगळी दगडच आहेत आणि कोणाला विचारते? हो इथं कोणालाच काय येणार नाही. होय बाया, काय झाले?
काका वहिनी चहा घेऊन आली. वहिनी की दे की चहा. ए वाट घे, चहा आलाय दे मग त्याला काय लाजच
होय.
नाही. हो का, मला चहा दिलाय, मलाच असतो का ना छोट्या.
वया येते प्यायला. या की लाका.
छोट्या आका तुला खवाती आज काम आहे तिथं.
नाही.
आकाला म्हण, आकाला छोट्या आकाला म्हणा एका हरभऱ्याचा एक ढकळा मोडून दिची नाही. <laughs> होय रे. हा
काय म्हणले काय रिचार्ज
छोट्या कुठे गेलाय पाणी आणा नेमकं? मित्रांनो मी चहा पितोय मस्तपैकी. छोट्या आकाला म्हणा सकाळ हरभरा आणला जमन का?
त्याला मी सगळं सांगितलं.
<laughs> पाणी आणलंय म्हणले आकाला आता परत उपटले आका म्हणले का आणलाय तुला पाणी दिलं की म्हणत ते दिवशी प्यायचं काय तू?
हा गणपती लागते नाही.
आणा या
जास्त नाही जाऊन देतो तुम्हाला, नका काळजी करू, आजच्या दिवस थांबा.
चला. आका तुला दिलाय का नाही चहा?
क्लिअर डिक्लेअर देतो ते आज शंभर टक्के येणार संध्याकाळी.
आणा गय उठ बस करते काय आत बांधली
नंबर देतो ना त्याला, घेतलं की माहिती सगळी, काय त्याला सगळं काय
काय याची माहिती?
देऊ का नंबर? बाहेर नंबर घ्या तिकडून ते कारण पुण्यातनं बोलतोय म्हणलं काका सांगेन त्याला सगळं.
लय भारी झालाय. त्याला आलं टाकले काय हो? लय मस्त लागतोय अहो, अमृत तुल्यच्या सारखा लागतोय. <laughs>
आडेल आडेल आडेल
कोणाला नंबर द्यायचा आहे?
सुरेश काका नंबर लिहून द्यायचा.
सुरेश कुलकर्णी.
लय स्पीड आहे, काय ते म्हणली मग काय होते. मी सांगितले पण ते मला इथं आल्यावर सांगतो मग मस्त का ते येईल इथं मग.
आद्या हो मी चहा पितोय.
हॅलो.
अय आदू
गी शहाण्णव
हो काय कस पालत पडलंय. <laughs>
सत्तेचाळीस
अहो अण्णा एक खटाव ये, मी उठतो ये
ब्याण्णव.
ते का जरा थांब मी उचलते. हा बस.
फुलवलं रेंज.
त्या दिवशीच लवलंय ती का लवलंय वय अण्णा? हो हो. आणखी काय बघती ग आद्या? असंच मित्रांनो सकाळ संध्याकाळचा मोकार एक व्हिडिओ काढला म्हणजे बरं वाटतंय जरा. अहो इकडे बी आमची ग- घरातली कंपनी बसली. ठिकायला खटावलंय मोठी कंपनी.
शेवटचं ग.
हा, सत्तेचाळीस ब्याण्णव बहात्तर.
नाही तिथे तुझी डिग्री फेल आहे.
शेवट म्हण.
<laughs>
शेवट नाही, शेवट
पहिल्यापासून सांगते नीट.
सांगितला किती बार सांगायचं आता.
ब्याण्णव त्र्याहत्तर
छोटे दीदी कधी दिलं नंबरच कळ नंबरच कळ नाही.
सत्तेचाळीस ब्याण्णव बावन्न आहे, बावन्न शेवट. शेवटचा गोल होतोय ग.
शेवटचा गोळ होतो ह्या.
अशा तऱ्हेने. अरे देवा.
अगं, सगळ्यात लास्ट आहे ना.
ते बाव नाही.
बावन्न आहे. नाही तर हाय तसाच आहे, पुढचा हाय तसाच आहे. हा हा, बरोबर आहे.
हा, ओके ओके, ठेवा. हो का, काय म्हणता हवा, काय चाललंय?
काय नाव रेल्लोय.
कुठं कुठं डोंगराच्या कडेला कुठं?
रेल्वे काम चालू.
हम्म.
रेल्लो बाबा.
बघा आमचा डॉगेश बाई कसं काय बसलाय. ए नाद करते काय म्हणते. ही पिशी तर रोज दिसती दिसती गाड्या मधोमध ठुली.
काय आहे त्यात?
जुनी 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 जवारी. आ एक कडल ठेवतो की दिसतंय सारखंच.
परत शेड बोला घ्यावं.
कोण
अरे मग तसं बोला येईल आपल्याला, पण आपण घ्या आपण.
कोण कोण बोलायत?
तिथं आला का परत जाऊया.
हा,
काय भांडणं करायची, काय राडा करायला लागले?
त्यांना तर लय यूज येते त्यांना.
हा.
हो, मग भांडणं केलं तर लय येतात येऊ. शिवेन हिंदीला अण्णा म्हणलं लय भांडणं करते व्हिडिओ मध्ये, लय यूज येतात म्हणलं त्याला. भांडणं बघायत माणसाला माझी येते. आपण नाही भांडणं हिंद तसलं काय करीत नाही.
नाही, भांडण नाही रे, पण बोलाय बोलायला.
आपलं आपलं रोजचा नसा चालून द्यायचा काय असेल ते. होय,
नाही, काय तरी
लय उग शिवेन हिंदी देण्यात मजा आहे खोय अनुभव व्हिडिओ मध्ये.
हे नाही रे.
हा, कसला? अरे ताजं काय चाललंय, शिव्या द्यायचं ना म्हणजे शिव्या देत नाही रे आपण, लय शिव्या देत काय बाय व्हिडिओ मध्ये.
हा.
मग आपण रोजच काढतोय रे, काय चाललंय काय नाही.
थोड्या का बोल काय तरी. काय झालं काय ना?
छोट छोट्याचा चॅनल छोट्याचा चॅनल पप्पा गावात गेल्यापासून बरखास्त झालेला आहे.
थोड्या उपार तुम्ही लागली मानकुराव.
शुभम शुभम जाधव चॅनल बरखास्त.
मंगी जाधव.
आता छो मंग्या छोट्या मोठा झाल्यावर मोबाईल घेतल्यावर चॅनल चालू होईल का ना छोट्या?
अरे कवा जायचंय बरं मग?
ए जायचंय, थांब दोन मिनिटं थांबशील का नाही?
त्याचा हे चालू हेड चालू
ओके मध्ये झालंय आता व्हिडिओ. चला असा अण्णाचं नाम तिघाचा एंड करतो. हो काका म्हणते बाय बाय रामकृष्ण. चला ओके एंड.
किती दहा मिनिटं ना?